गोव्यातील एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं 500 रुपयांत 2 बेडरूम किचन फ्लॅट आणि त्याचबरोबर 27 लाख कॅश अशी लॉटरी जाहीर केली असून मंगळवार 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजल्यापासून या लॉटरीची विक्री सुरू होणार आहे. त्यामुळं ही सहज चालून आलेली सुवर्णसंधी दवडू नका. याशिवाय इतर 10 भाग्यवंत विजेत्यांना अत्यंत महागड्या चारचाकी गाड्या आणि त्याखालील 10 भाग्यवंतांना टू व्हीलर्स जिंकण्याची मोठी संधीही उपलब्ध झाली आहे. आता हा फ्लॅट नेमका कुठं मिळणार आणि इतर विजेत्यांना नेमकं काय बक्षीस मिळणार याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांनाही लवकरात लवकर शेअर करा. महाराष्ट्रात दिवाळीला जशा लॉटऱ्या काढल्या जातात तशाच लॉटऱ्यांची परंपरा गोव्यात चतुर्थीच्या निमित्तानं सुरू झाली आहे. गोव्यातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. याच सणाला सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांतर्फे सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा आणि महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. या आयोजनासाठी भक्तांकडून देणग्या दिल्या जातात. याच देणगीतून भाग्यवंत गणेश भक्ताला काहीतरी मौल्यवान भेट देण्याची परंपरा गोव्यात अलीकडच्या काळात सुरू झाली आहे. यातूनच दरवर्षी मंडळांकडून देणगी कुपन्स अर्थात लॉटऱ्या काढल्या जातात. यामध्ये दक्षिण गोव्यातील सांगे तालुक्यातील संगमपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा विशेष नावलौकिक झाला आहे. याच मंडळानं यंदा 61व्या गणेशोत्सवानिमित्त भव्य देणगी कुपन काढली आहेत. महाप्रसाद पावती या नावानं या कुपनावर पहिल्या भाग्यवंत विजेत्याला 2 BHK flat आणि त्याबरोबरच 27 लाखांची रोख कॅश दिली जाणार आहे. इतर बक्षिसं याप्रमाणे आहेत. दुसरं बक्षीस टाटा प्रायमो 10 चाकी वाहन आणि 21 लाखांची कॅश. तिसरं बक्षीस टाटा हिटाची आणि 14 लाखांची कॅश. चौथं बक्षीस महिंद्रा थार कार, 6,65,000ची कॅश. पाचवं बक्षीस नेक्सॉस वाहन आणि 4,70,000ची कॅश. सहावं बक्षीस टाटा पंच EV आणि 4,70,000ची कॅश. त्यानंतर 7 ते 11पर्यंतच्या विजेत्यांना टाटा टियागो EV आणि 3.5 लाखांची कॅश मिळणार आहे. तर 12 ते 21पर्यंतच्या विजेत्यांना TVSची एन्टॉर्क आणि होंडाची डिओ तसंच 50,000ची रोख रक्कम दिली जाणार आहे. अशी एकूण 1 कोटी 46 लाख रुपयांची बक्षिसं वाटण्यात येणार आहेत. आता पहिल्या भाग्यवंत विजेत्याला मडगावमध्येच 2 BHK flat दिला जाणार आहे. हा फ्लॅट नक्की कुठं आहे याची माहितीही मंडळानं जाहीर केली आहे. मडगावच्या रेल्वे स्थानकाजवळ आके भागात ओशिया लाईफस्टाईल या संकुलात 103 चौरस मीटरचा हा फ्लॅट आहे. भाग्यवंत विजेत्यांची नावं 16 सप्टेंबर रोजी जाहीर केली जातील. तेव्हा वेळ न दवडता तुम्ही ही 500 रुपयांची देणगी काढू शकता. मात्र त्यासाठी तुम्हाला 6 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता सांगे बस स्थानकावर पोहोचावं लागेल. तुम्हाला जर शक्य होत नसेल तर तुमच्या मित्रांतर्फे तुम्ही तुमच्या नावानं पावती काढू शकता. कारण बाप्पाची कृपा झाली तर यंदा तुमच्या जीवनात नक्कीच सुखवार्ता येऊ शकते. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.